समूह साधन केंद्रीय जिल्हा परिषद शाळा मराठी माध्यम पाथरी येथे दंत तपासणी निदान शिबिर व वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न. पाथरी येथे दिनांक 4 ऑक्टोबर 2025 रोजी आयोजित शालेय विद्यार्थ्यांसह पालकांचा दंत तपासणी निदान शिबिर आणि वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाप्रसंगी पालक विद्यार्थ्यांच्या तपासणीच्या वेळी डॉक्टर मुक्ता राजेंद्र वाकणकर, सद्भावना दंत हॉस्पिटल पाथरी बोलताना म्हणाल्या, दररोज दिवसातून सकाळ संध्याकाळ दोन वेळा ब्रश करावा. दररोजच्या आहारात दही, दूध, तूप, पालेभाज्या, कॅल्शियमयुक्त आहारात समावेश करून जेवणानंतर पाण्याने चूळ भरावी. किमान वर्षातून दोन वेळा दंत तपासणी करून घ्यावी, असे मार्गदर्शन केले. यावेळी पाथरी तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी मुकेश राठोड साहेब यांनी विविध उपक्रमातून विद्यार्थ्यांच्या आरोग्याची काळजी आणि पालकाशी संवाद केला. यावेळी दादासाहेब टेंगसे, माजी जिल्हा परिषद शिक्षण सभापती परभणी, डॉक्टर राजेंद्र वाकणकर, साई मल्टी स्पेशालिटी पाथरी यांच्या उपस्थितीत नारायण पितळे, उपनगराध्यक्ष तथा शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष व नईम कुरेशी, उपाध्यक्ष वली पाशा नूरम्या कुरेशी, शालेय व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष व इरफान शेख, माजी नगरसेवक, नगर परिषद पाथरी, पालक मुस्तफा अन्सारी, तालुका अध्यक्ष, अन्याय अत्याचार भ्रष्टाचार विरोधी समिती पाथरी, डॉक्टर कुमारी लक्ष्मी कासट, शाळेचे माजी मुख्याध्यापक माननीय अंगद भागवत सर, आपा पितळे, कच्छी आदी व मान्यवरांच्या उपस्थितीत शालेय विद्यार्थ्यांसमवेत 138 रुग्णाची पालकासह तपासणी करून परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक संकल्पना आणि नियोजन संजय उजगरे यांनी केले. अशा प्रकारचे अनेक समाज उपयोगी उपक्रम राबवून शाळेच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन करून गुणवत्ता वाढविण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार असल्याचे सांगितले. जफर शेख, खान मॅडम, छाया पाईकराव, पितळेताई आदींनी सहभाग नोंदवला. आपण पाहत आहोत यूट्यूब चॅनल SKF news, Salman Sayyad सोबत पाथरी.